हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर मित्रांनो, I am fine, I am okay. तर कसं माझं खूप छान चाललंय तुमच्या सगळ्यांच्या.
I fine. काय आम्ही इंग्लिश म्हणले, आम्हाला म्हणतो तुमच्या घरानं काय इंग्रजीचं विमान गेलं का?
बरं ठीक आहे, जाऊन दे, मरून दे. तर आज बरं असू द्या, आमचं मस्त चाललंय आणि अश्विनी खुश आहे का तर लोणचं आपलं खूप म्हणजे ऑर्डरीत जातात आणि आपलं राहिलेलं लोणचं संपत आले.
आता का, आता का? हो, आलंय आलंय.
आणि उद्याच्याला आंबे येतील आपले. किती मागवलेत ग? 4000 आंबा मागवलाय. उद्याच्याला येईल मस्तपैकी. आणि म्हणलं एक सकाळ सकाळ स्वीट असा बायको बरोबर कवा तरी असा निवांत निहारमध्ये छानपैकी व्हिडिओ काढा, आहे का नाही?
चहात पाडचाल फोन. तेवढंच राहिलं ही.
छान माझ्या बायको थांब ना, काय बघ, छानपैकी म्हणलं अश्विनी बरोबर एक असा व्हिडिओ काढावा म्हणलं.
<laughs> तसं काय मग?
दुसरं काय नाही भाऊ, लय दिवसातनं बायको बरोबर व्हिडिओ काढतोय. कसं होतं, कामाच्या धावपळीमध्ये आम्हा दोघाला होतच नाही बाबा असं व्हिडिओ वगैरे काढणं, छान छान गप्पा गोष्टी मारणं.
ओके. आता काय सांगू बरं? ओके.
पण काय करता, असू दे.
ओके.
हा एकुलती एक बायको माझी, तिच्याबरोबर एखादा व्हिडिओ काढला म्हणून त्यात काय होतं, आहे का नाही? तर काय म्हणतो, काय चाललंय तुझं?
सगळ्यांना एकच बायको असते
तसं नाही पण
आणि सगळ्यातली लाडाचीच असते ना. कसं बोलत जाऊ, नाहीतर शिव्या खाचाल.
बरं <laughs> ठीक आहे, असू दे. चला तर मग म्हटलं काढावं एक असा हिच्याबरोबर एक छानसा व्हिडिओ. आणि काल हिने भरपूर पॅकिंग केलं, सगळं कुरिअर हिने दिलं. मी काल काय तिला काहीच मदत केली नाही.
अहो, तिसरी वेळ ही माझी कुरिअर करायची.
म्हणजे ती हा म्हणजे एकटीनेच कुरिअर 2-3 वेळा केलं. असं छानपैकी अश्विनी कामाला लागली, बिझनेसला लागली. आणि तुम्हाला एक देऊ आणखी एक सरप्राईज देऊ मस्तपैकी छानपैकी असं बिझनेस संदर्भातलं. कसं लय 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 म्हणजे आता कसं येत आहे थोड्याला पण नाही बोलत. कसं चांगला दिवस आहे आपला, मुहूर्त दिवस आहे, मस्त वाटतं आहे का नाही? तर <clears throat> काय म्हणते बघू आणखी छान चाललंय ना?
काय नाही, मस्त.
लय नाकाला तुझ्या काय मिळते का?
अहो, गरमी कसली आहे?
हा बरं बरं, गरमी लय आहे मित्रांनो ह्या गोष्टीवर.
गरमी.
आमच्या कौलात पण उकाडतं काव भाव, फक्त मधल्या रूममध्ये उकडत नाही आमच्या, आहे का नाही?
म्हणजे एवढं नाही गरम होत, पण सकाळ सकाळ आता हे बाहेर हे करत होती ना उन्हात, त्याच्यामुळं.
हो, बाहेर उन्हात हो, तिला भांडी घासायला लागते, धुणं धुवायला लागतं, तिला काय काय काम करायला लागतं, तुम्हाला काय काय सांगू.
<laughs> मग करावं लागतं काय? कोण येतं वय करायला माझं काम? हा,
ते तिला वॉशिंग मशीन आणायची आहे, भांडी आपलं हे करायला. आणि भांडी धुवायची पण मशीन आणणार आहे मी.
ते नको, ते माझे मी घासत जाईल.
का गं
वॉशिंग मशीनच आणायचे.
वॉशिंग मशीनच आणायची?
कधी जायचं?
अगं आधी <laughs> असं नाही,
कधी जायचं? आधी पाण्याची सोय करा आणि मग बघू वॉशिंग मशीनचं.
बरं ठीक आहे, पाण्याची वगैरे सोय करू.
आतलेत केल्या सगळं नाही होय, सगळ्या नळ्या वगैरे फिरवून ठेवले, फक्त टाकीला स्टँड करायचं या, टाकीवर मांडायची, एवढंच राहिले. एक पगार अक्का घालवलाय 25,000चं. तसलं ती कॉक ही असलंच आणून ठेवलंय पिशवीत, नुसतं एवढीच पिशवी आहे.
असू दे, स्टीलचं सामान आहे.
आणून ठेवलंय फक्त जवळजवळ 6 ते 7 महिने झालं.
बरं बरं, असू दे असू दे असू दे.
असू दे काय.
बडे बडे शहरों में छोटे छोटे बातें होते रहते.
ओके.
मोठ्या मोठ्या घरात होय मित्रांनो, छोट्या छोट्या घरात असल्या छोट्या छोट्या गोष्टी होतच राहतात.
पाणी सगळं घरात हे असल्यावर कसं
<clears throat> या गोष्टीवर बायकोने मस्तपैकी स्पेशल चहा केला. कामावर निघालेलो, अहो म्हणली काय जात आहे कामावर, थांब 2 मिनटं, तुम्हाला मस्तपैकी स्पेशल चहा करते म्हणली.
म्हणले असेल. ओके. ओके.
आणि तिने मस्तपैकी असं स्पेशल चहा केला. आणि मी तिच्या हातात चहा प्यायचा म्हणलं की मला कामावर जावं वाटत नाही, घे की तुला पण हे बाहेर घेऊन.
होय.
लय आज आज तर लय काम उरकायचंय मला.
उठ लवकर. उद्याच्याला आपले आंबे यायच्यात.
आज सगळं आवरावं लागेल मला. ॲड्रेस ही लिहून आज ठेवलेला रात्रीपासून आलेलं.
हम्म. हम्म. घे.
सगळं जिथली तिथं आवरून ठेवते.
हां, आणि काय करते?
उद्या सकाळपासून तयारी आंब्याची.
हां.
उद्या बोलवायचं परत. तुमचं काम संपतंय का ते सांगा आधी मला.
हा, माझं संपतंय कामला का तू का टेन्शन घेऊ.
कधी संपतंय?
संपतंय उद्याच्या दुपारपर्यंत. ये ये इथं बस, शेजारी बस. मग लय लांब बस इथं.
धरा चहा.
चहा पितो की मी. असू दे हो, कसं एखादा असा छानपैकी कामातनं निवांत एखादा असा पण व्हिडिओ काढला पाहिजे, आहे का नाही?
<laughs>
नवरा बायकोनी मग आता ना गप्पा मारत बसायचं, मग कवा बसायचं गप्पा.
हो की, शिरवाळाच्या बाता नका मारू मोकरामच्या.
हा, असू द्या, काय असतं.
तुम्हाला कामावर जायचंय आणि मला बी लय काम आहे.
<laughs> चला तर असू द्या. एकूण ऑर्डर आली एक मस्तपैकी, मेसेज आला पैशाचा, अश्विनी खुश <laughs> आहे का नाही?
<laughs> नाही, भरपूर साथ आहे भरपूर. मला वाटलं नव्हतं.
ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा लोणचं घेतले ना ते डबल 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 घ्यायला लागले.
त्यांनी दुसऱ्या दुसऱ्यांदा ऑर्डर गेली त्यांची.
म्हणजे काही जणांनी डबल डबल घेतलं, म्हणजे त्यांनी ताईला, आईला, बहिणीला, मावशीला, काकीला असं घ्यायला चालू केलं.
सगळ्यांना.
तर असू द्या.
फोन आला.